Chhatrapati Sambhajinagar येथील डॉक्टर एम बी लिंगायत म्हणजे वैद्यकीय क्षेत्रातील एक नामवंत व्यक्तिमत्व. ते मूळचे नांदेड शहरातील आहेत. लहानपणापासूनच ते अभ्यासामध्ये हुशार होते. मोठ्या आर्थिक संकटावर मात करत त्यांनी शिक्षण पूर्ण केलेलं आहे. वडील कॉर्पोरेशनमध्ये छोट्या नोकरीवर होते तर आई गृहिणी होत्या. मात्र आईवडिलांचा आशीर्वाद आणि मोठ्या भावाचे मार्गदर्शन त्यांना वेळोवेळी मिळत गेल्यामुळेच आपण यशस्वी झालो असल्याचे डॉक्टर लिंगायत साहेब सांगतात. सध्या ते आरोग्य क्षेत्रामध्ये टॉपवर आहेत. मराठवाडा, खानदेश तसेच विदर्भातील पेशंट उपचारासाठी मोठ्या विश्वासाने त्यांच्याकडे येतात आणि बरे होऊन जातात. त्यांचे आईवडील आज नाहीत, परंतु त्यांच्या आठवणी त्यांच्यासोबत आहेत. डॉक्टर लिंगायत यांच्या सौभाग्यवती देखील डॉक्टरच आहेत. त्या देखील आरोग्य विभागामध्ये उत्कृष्ट असे कार्य करत आहेत. आजवर अनेक पुरस्कारांच्या माध्यमातून डॉक्टर लिंगायत यांच्या कार्याचा सन्मान झालेला आहे. एकंदरीतच लिंगायत कुटुंबाची आरोग्यसेवा ही उल्लेखनीय आणि लक्षवेधी आहे. म्हणून अशा या चर्चेतल्या व्यक्तिमत्वाच्या आजवरच्या यशस्वी जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी घेतलेली ही विशेष मुलाखत पहा आपल्या News One Maharashtra वाहिनीवर.
मी डॉक्टर मारुती भुजंगराव लिंगायत. सध्या मी प्राध्यापक विभाग प्रमुख, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, छत्रपती sambhajinagar इथं कार्यरत आहे आणि मी अस्थिंगोपचार विभागाचा विभाग प्रमुख आणि प्राध्यापक आहे.
क्षेत्र कोणतंही असो, अनेक माणसं मन लावून काम करायला असतात. काम करण्याच्या पद्धती फार वेगळ्या आहेत. कोणीतरी या ठिकाणी काम करतं की आपला महिना संपला पाहिजे, मला नेमून दिलेलं तेवढंच मी काम करणार. परंतु काही माणसं या ठिकाणी beyond the capacity, beyond the imagination काम करतात आणि मग अशा व्यक्तींच्या कार्याचा या ठिकाणी गौरव होतो. अशा लोकांना आपण समोर आणलं पाहिजे, त्यांचं कौतुक केलं पाहिजे. अर्थातच आज मुलाखतनामा या कार्यक्रमात आपल्या भेटल्या आहेत doctor M B Lingayat sir. Sir, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. अगदी आज या मुलाखतीच्या प्रसंगी आम्हाला ऐकायचं खरं तर की डॉक्टर साहेब नेमके घडले कसे, नेमके नाही का, आपला नेमका जीवन प्रवास काय नेमका?
प्रथमतः तुमचा धन्यवाद की मला ह्या मुलाखतीसाठी तुम्ही निवड केली माझी मुलाखतीसाठी. मी मूळचा नांदेडचा, एका गरीब कुटुंबातून जन्माला आलेलो आहे. माझं या बारावीपर्यंतचं शिक्षण नांदेड इथं झालेलं आहे, यशवंत महाविद्यालय. त्यानंतर माझं एम बी बी एसचं शिक्षण गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज नांदेड इथं झालेलं आहे. माझं एम बी बी एसचा प्रवास ninety two to ninety seven होता. या वर्षात मी माझं M B B S G M C नांदेडमधून complete केलं आणि त्यावेळेस मी माझ्या वर्गामध्ये सतत पहिल्या किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या नंबरवर असायचो आणि त्या हिशोबानं मला
सर, नांदेड जिल्ह्याचं तुमचं गाव नाही का, आणि तुम्ही आत्ताच उल्लेख केला की घरची आर्थिक परिस्थिती एवढी काही स्ट्रॉंग नव्हती. आम्हाला तेच ऐकायचं की तुमचे वडील काय करायचे, आई काय करायची, एकूणच तुमचं कुटुंब कसं होतं त्या काळामध्ये?
माझे माझे आईवडील एक साध्या घरचे होते. माझे वडील कॉर्पोरेशनमध्ये, नांदेड कॉर्पोरेशनमध्ये क्लास थ्री पदावर कार्यरत होते.
अच्छा.
आई घरकाम करायची आणि मी त्या परिस्थितीतून घडलेलं आहे. माझा माझ्या घडण्या माझ्या घडवण्यामध्ये माझा मोठा भाऊ आहे, तो ग्रॅज्युएट झाला होता, तर त्यांनी मला मदत केलेली आहे शैक्षणिक.
बऱ्याच वेळा काय असतं की जर परिस्थिती अगेन्स्ट असेल तर मुलं शिकत नाहीत असं म्हणतात नाही का, तर तुमच्या बाबतीत नेमकं काय घडलं नेमकं? कारण जसं पाहिजे तसं तर वातावरण नव्हतं खरं तर नाही का?
वातावरण म्हणजे जशी आजकालची जी परिस्थिती आहे, ज्या परिस्थितीत मुलं शिकतात त्यांना म्हणजे सगळ्या सोयी सुख सुखसुविधा मिळतात, त्याच्यापासून थोडंसं दूर होतो. मी अकरावी बारावीला तिथं एक गव्हर्मेंट हॉस्टेल होतं नांदेडला, मी तिथं शिक्षण घेतलेलं आहे. आणि नंतर पण त्याच्यानंतर पण सतत हॉस्टेल लाईफलाच राहिलेलं आहे. तर तसं माझे जे मेन म्हणजे वर्ष होते अकरावी बारावी वगैरे, ते माझ्या गव्हर्मेंट हॉस्टेलला निघालेले आहेत तिथं.
अच्छा. आपल्या सुरुवातीच्या आयुष्यामध्ये काही नायक असतात आणि हे नायक म्हणजे खास करून आपला मोठा भाऊ, आई, वडील नाही का.
हो हो.
आज या तिन्ही नायकाबद्दल काय सांग, काय भावना व्यक्त कराल सर?
मा मला घडवण्यामध्ये माझ्या मोठ्या भावाचा मोठा हात आहे.
अच्छा.
तो कॉर्पोरेशनमध्ये तो पण क्लर्क पदावर म्हणजे क्लास थ्री पदावर कार्यरत होता, आता रिटायर झाला आहे. त्याचं नाव देवीदास लिंगायत आहे. दुसरा माझे माझ्या आईवडिलाचा आशीर्वाद. म्हणजे माझी आई एकदम मेन, आता ती नाही आहे, ती तिला मिस करतो मी. माझे वडील आणि भाऊ दोघं पण नाही आहेत, पण माझ्या शिस्तबद्ध व्यवस्थित नीट ऐकणं, सांगणं, तिची शिस्तप्रिय वागणूक, त्याच्यामुळेच मी आज घडलो. तर माझ्या घडण्यामध्ये माझ्या आईवडिलाचा आशीर्वाद आणि माझ्या मोठ्या भावाचे मार्गदर्शन हे रिस्पॉन्सिबल आहे.
आई वडील खरं तर ही अशी शिदोरी असते की पुरते नाही आणि उरते नाही, नाही का. तर आज इतक्या मोठ्या पदावर आहात, चांगलं काम करताय. मला असं वाटतं की मोठ्या पदावर जाणं एक वेळेला शक्य आहे, परंतु मोठ्या मनाने मोठं काम करणं फार अवघड नाही का?
यामागचं कारण म्हणजे माझ्या आईची शिकवण आहे.
अच्छा.
म्हणजे म्हणजे आईची जी शिकवण आहे लहानपणापासून, माझ्या घरी जर कोणी आलं असतं तर तिला चहा किंवा खाऊ म्हणजे जेवू घातल्याशिवाय किंवा काही खाऊ घातल्याशिवाय तिला परत पाठवायची नाही.
अच्छा.
प्रत्येक घरी येणाऱ्या माणसाला चहा पाणी केल्याशिवाय परत पाठवायची नाही. सांगताना ती जेव्हा मी शिकत होतो तर ती प्रत्येक वेळेस सांगायची की बाबा आपल्या तमुक गावाहून आलेला आहे, ह्या गावाहून आलेला पेशंट आहे, गरीब आहे, त्याची काळजी घे. तर ह्या गोष्टी तिथून तिथूनच आली. याची शिदोरी जी आहे ती माझ्या आईकडून आलेली आहे, माझ्या घरून आलेली आहे. त्या
आयुष्यामध्ये सर सगळ्यात मोठं स्थान हे आईचं, आणि तिची बरोबरी कोणी करणार नाही, नाही का?
येस.
मला असं वाटतं की आपण कितीही पैसे कमवले तर आई परत येत नाही, तिची माया परत येत नाही, राहतात फक्त आठवणी.
नाही, नाही. येस.
आज या खुर्चीत तुम्ही विराजमान आहात, आज हेड ऑफ आहात आपण. या खुर्चीमध्ये ज्या वेळेला निवांत असता, खरं तर निवांत नसता तुम्ही, पण ज्या ज्या वेळेला असता त्या त्या वेळेला जेव्हा आई आठवते तेव्हा का कशा प्रकारे मिस करता?
म्हणजे खूप मिस करतो. म्हणजे तुम्हाला सांगायला हरकत नाही, माझ्या आईला जाऊन एक वर्ष झालेत आताच. ती जिथे कुठं असेल ते तिचा आशीर्वाद माझ्यासोबत नेहमीच असतो. एक ते एक आधारस्तंभ होतं, म्हणजे कुठं चुकलं तर ती सांगायची. पेशंटच्या बाबतीत असो का घर म्हणजे घराच्या बाबतीत असो, प्रत्येक वेळेस ती डायरेक्ट करायला मदत होती. अशिक्षित होती पण शिकल्यापेक्षाही चांगलं काम, चांगल्या प्रकारे किंवा योग्य प्रकारे मार्गदर्शन करायची ती.
आईचा आईची आठवण ही कायम राहावी यासाठी मुलं काही ना काही ते करायला असतात, नाही का? आणि मला असं वाटतं तुम्ही त्याला अपवाद नाही. तर यानंतरच्या काळात सुद्धा आपल्या आईची आठवण कायम राहील यासाठी एक चांगलं काम करण्याचा काही मानस आहे का?
हो, मानस आहे ना. म्हणजे मी जे काही आता माझ्याकडे जे काही म्हणजे सेवा देतो ते मी प्रत्येक ठिकाणी एक माझा नातेवाईक आहे, तो गरीब गोरगरीब घर घरातून आलेला आहे, माझा जवळचा पेशंट आहे, ह्या दृष्टीनंच ट्रीटमेंट करतो. त्यामुळं माझ्याकडं आता ज्या ह्या स्थितीत माझ्या डिपार्टमेंटला म्हणजे नाही नुसतं संभाजीनगरचे नाही तर पूर्ण मराठवाडा आणि आजूबाजूचे खानदेश आणि इवन विदर्भातले पेशंटसुद्धा इथे ट्रीटमेंटसाठी येतात.
लहानपणीचे दिवस हे नांदेडचे होते, नाही का?
हो.
आणि त्या शहरामध्ये तुम्ही घडलात वाढलात, वडील अगदी काम करायचे, नाही का, अगदी कंपनीमध्ये, आई घरकाम करायची आणि अशाही परिस्थितीमध्ये शिक्षण सुरू होतं.
येस. हो.
सर, कधी वाटलं नाही का असं की आपण हे शिक्षण थांबवावं, नको आता, किंवा किंवा आपलं हे पेलणार नाही बुवा?
नाही, पेलणार नाही असं कधी आलं नाही मनात, कारण त्याच्या मागं पाठीमागं माझ्या आईचा आशीर्वाद आणि माझ्या भावाचं मार्गदर्शन होते. ते नेहमी मला म्हणायचे, तू शिक आणि तू मोठा हो, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. त्या बेसिसवर मी इथपर्यंत आलेलो आहे.
कोणीतरी लागतं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणणार, नाही का?
हो, हो, हो. Yes, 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 definitely.
<laughs> Sir, आज या ठिकाणी आईच्या नंतर किंवा बाबांच्या नंतर सुद्धा तुम्ही अगदी त्यांच्या आठवणीत रमता, चांगलं काम करता आणि आईने जे शिकवण दिली की प्रत्येकाची काळजी घे आणि तुम्ही ती काळजी घेतायत, नाही का?
हो. येस. Yes, yes.
आज या रुग्णालयामध्ये तुमची एक वेगळी ओळख आहे, एक वेगळा दरारा आहे तुमचा खरं तर.
हो.
सर, त्या काळामध्ये असं डॉक्टर होणं असं काही फिक्स होतं का अगदी सहज झालं मग हे?
म्हणजे सांगायला काही नाही, माझा जेव्हा माझा एम बी बी एस झाला, आमच्या वेळेस त्यावेळेस जनरल ग्रुप होता, मॅथ आणि बायोलॉजी. तर मला इंजिनिअरिंगला पण व्ही जी टी आयला ॲडमिशन भेटलं होतं प्रोडक्शनला. तर कदाचित मी आता एका दिवस अमेरिकेत वगैरे असलो असतो, चांगली ब्रँच होती माझी. पण मला डॉक्टर व्हायचं त्यावेळेस माझ्या मनात आलं होतं की डॉक्टर व्हायचं म्हणून, मग मी थांबलो. पण मला एक तीन महिन्यानंतर एम बी बी एसचं ॲडमिशन भेटलं आणि उशिरा का होईना, उशिरा भेटलं तरी मी माझा जो स्कोअर आहे तो टॉपच्या थ्रीमध्येच नेहमी राहायचा, फर्स्ट असायचा.
परदेशामध्ये जाऊन आयुष्य आराम करण्यापेक्षा किंवा अगदी लक्झरियस लाईफ जगण्यापेक्षा तुम्ही इथं आपल्या मातीमध्ये राहून आपल्या लोकांची तुम्ही सेवा करताय सर, नाही का?
हां. येस, त्याचा खूप अभिमान वाटतो. म्हणजे ज्या म्हणजे ज्या परिस्थितीतून आलो मी, गरीब परिस्थितीतून, आज सगळ्यांच्या आशीर्वादानं, आईवडिलाच्या आशीर्वादानं, भावाच्या
निश्चितच, निश्चित. सर, आम्हाला तो क्षण इथं खरं तर आज रेखाटायचा आहे, ऐकायचा आहे की ज्यावेळेला एम बी बी एसला नंबर लागला आणि ही न्यूज जेव्हा आईला आणि वडिलांना कळाली, तो क्षण काय होता नेमका?
म्हणजे मी माझ्या कुटुंबातला म्हणजे माझ्या याच्यातला पहिला डॉक्टर होणार होतो. आणि मी जेव्हा शिकायचो त्यावेळेस फक्त ते म्हणायचे तुला काय कमी लागते ते सांग. तर मी नांदेडच्या प्रतिभानिकेतनमध्ये शिकलो होतो. तर माझ्यासोबत माझा अजून एक मुलगा होता, तो अंदुरकर म्हणून, सचिन अंदुरकर, आणि आम्ही दोघं नेहमी एक पहिल्या आणि दुसऱ्या नंबरवर राहायचो. तर जेव्हा रिझल्ट लागला त्यावेळेस सगळ्यात आनंद माझ्या आईला झाला ना माझ्या भावाला झाला की आम्ही जी मेहनत केली याच्यासाठी त्यानं त्याचं सार्थ करून दाखवलं. आणि तो आज आहे.
असं असतं की अंधारामध्ये दिवा लवकर लागत नाही, नाही का? आणि जर लागला तर मग सगळ्यांना आनंद होतो, नाही का?
हां.
कारण दिवा म्हणजे काय, तर या ठिकाणी यश, पैसा लवकर येत नाही किंवा चांगले दिवस येत नाहीत लवकर, नाही का?
येस.
आणि मग त्यासाठी कोणतरी काम करावं लागतं, त्यासाठी कोणाची दुवा लागते.
हो. येस.
सर, या सगळ्यांच्या पाठीमागे तुमचे मोठे बंधू, आई वडील या सगळ्यांची दुवा आहे.
हो. हो.
आता आणखी एक मला तुम्हाला काल्पनिक प्रश्न विचारायचा आहे की सर, क्षणभरासाठी जर आई समोर आले आज, तर आईला काय सांगाल नेमकं आज?
आईला म्हणजे एकच शब्द सांगेन, तू पाहिजे म्हणून, एवढंच सांगेन.
सर, निश्चितपणे पाहिजे असं म्हणण्यापेक्षा आई तुमच्या बरोबर आहेत, कारण तुमचं चांगलं वागणं, चांगलं बोलणं हेच खऱ्या अर्थानं आई असल्याचं लक्षण आहे.
हां. येस.
सर, आज वैद्यकीय क्षेत्रामध्ये येऊन बरेच वर्ष झाले, नाही का? तर या हा वैद्यकीय क्षेत्राचा नेमका प्रवास काय नेमका सर?
हो. आता मी माझं एम बी बी एस जवळपास नाईंटी सेवनला झालं. त्याच्यानंतर मी एक वर्षे रुरल म्हणजे कंपल्सरी होती, म्हणजे ग्रामीण भागात सेवा करायचं, ते एक वर्ष मेडिकल ऑफिसर म्हणून विदर्भात होतो. त्याच्यानंतर ninety nine to two thousand टूपर्यंत जानेवारी मी माझं पोस्ट ग्रॅज्युएशन केलं. त्याच्यानंतर मी असिस्टंट प्रोफेसर म्हणून ह्याच कॉलेजला लागलो. त्याच्यानंतर मी काही दिवस हाँगकाँगला जॉईंट रिप्लेसमेंट ट्रेनिंग घेण्यासाठी गेलो होतो आणि काही दिवस मुंबईला म एक चांगल्या हॉस्पिटलमध्ये जॉईंट रिप्लेसमेंट आणि स्पाईन सर्जरी करण्यासाठी ट्रेनिंग घेण्यासाठी गेलो होतो. आणि त्याच्यानंतर मग इथं मी असिस्टंट प्रोफेसर म्हणून लागलो आणि तेव्हापासनं मदत काही दिवस मी धुळ्याला आणि यवतमाळला पण काम केलं ॲज अ प्रोफेसर आणि एच ओ डी म्हणून. आणि त्याच्यानंतर परत मी इथं काम करतो आहे.
ऑर्थोपेडिक्सचे आपण हेड ऑफ आहात, प्रोफेसर आहात.
हो.
सर, इथला काम करण्याचा जो तुमचा जो हातखंडा आहे तो फार वेगळा आहे खरं तर, नाही का?
हो, हो.
म्हणजे अगदी कॅमेऱ्यावर आहे म्हणून बोलत नाही, तर खरंच काम करण्याची पद्धत वेगळी आहे.
हो.
आणि मला असं वाटतं की तुम्ही लोकांना दवा देता, पण लोकांकडे तुम्हाला प्रचंड दुवा मिळते.
नाही, बरोबर. आता याचं म्हणजे का कारण म्हणजे या माझ्या यशामध्ये माझ्या म्हणजे धर्म माझी जी अर्धांगिनी आहे डॉक्टर आदिती लिंगायत, तिचाही मोठा हा हात हातभार आहे. कारण ती कुटुंब सांभाळते, ती ती स्वतः एक डॉक्टर आहे, म्हणजे लहान बाळाच्या कर्करोगाची ती स्पेशालिस्ट आहे. माझ्यासारख्याच पदावरती कॅन्सर हॉस्पिटल इथं कार्यरत आहे आणि ती पण माझ्यासारखंच एक अति महत्त्वाचं काम करते की गोरगरीब रुग्ण जे असतात, लहान मुलं असतात, आजकाल जे कॅन्सरचं प्रमाण वाढलं आहे, त्यांची ट्रीटमेंट ती करते आणि माझ्या दोन मुलांना ती सांभाळते. त्यामुळं मी जास्तीत जास्त वेळ इथं देऊ शकतो आणि गोरगरीब लोकांची सेवा करू शकतो.
सर, आपल्याकडे जे लोक आहेत त्यांचे प्रकार वेगळे आहेत नाही का, काही नीडी असतात, काही ग्रीडी असतात.
हो.
एक विचारावंसं वाटतं की देण्यामध्ये मजा आहे का घेण्यामध्ये मजा आहे ते सांगा.
नाही, देण्यातच मजा आहे, घेण्यात काही मजा नाही.
निश्चितच. आतापर्यंत या आयुष्यामध्ये काय काय दिले सर म्हणजे?
मी म्हणजे सगळ्यात अभिमान म्हणजे माझ्या वरिष्ठाच्या सहाय्याने, आमचे डीन सर आहेत डॉक्टर सुप्रे सर, त्यांच्या मदतीनं म्हणजे आता माझं एक सेंटर असं आहे, म्हणजे माझं डिपार्टमेंट असं आहे की सगळ्यात जास्त ऑपरेशन टेबल माझ्या डिपार्टमेंटला आहेत म्हणजे महाराष्ट्रात. आमच्याकडं रोज ऑपरेशनचे दिवस असतात, डेली ओ टी असते, म्हणजे ऑपरेशनचे दिवस असतात आणि डेली ओ पी डी असते. म्हणजे असा एकही दिवस नाही की ऑर्थोपेडिक डिपार्टमेंट ओ टी नाही आहे किंवा ओ पी डी नाही आहे. त्यामुळे आम्ही रोज ओ पी डी आणि ओ टी चालवतो. आमच्याकडे चार पथक आहेत वेगवेगळ्या हेडखाली आणि वेगवेगळ्या प्रत्येक पथकाची वेगवेगळ्या दिवसाची ओ टी डेज असतात आणि ओ पी डी डेज असतात. त्यानुसार आम्ही प्रत्येक दिवशी रविवार सोडला तर इमर्जन्सी असते रविवारी, पण रविवार सोडला तर बाकीचे दिवस ओ पी डी आणि ओ टी आमचे चालू असते. जवळपास रोजचे दहा ते बारा ऑपरेशन्स होतात आमच्याकडं आणि येणारा ओघ पंधरा ते वीस पेशंटचा असतो, पण तरी आम्ही प्रत्येकाला मॅक्झिमम देण्याचा प्रयत्न करतो. आणि दुसरं अभिमानानं सांगू वाटतं की माझ्या आमच्या डीन डॉक्टर सुक्रे सरांच्या मदतीनं आम्ही सगळ्या सर्व लोक रुग्णांना मोफत जॉईंट रिप्लेसमेंट आणि ही सुविधा देतो. तसंच मोफत सगळ्या गोष्टीची स्पाईन सर्जरी असो किंवा फ्रॅक्चर टे फ्रॅक्चरची सर्जरी असो, त्या पेशंटना आम्ही महात महात्मा फुले या योजनेअंतर्गत एनरोल करतो आणि त्याच्यामध्ये पूर्णतः मोफत सर्जरी होती. कारण तुम्ही जर पाहिलं आज स्पाईन सर्जरी बाहेर करायला गेलं तर द दोन तीन लाख रुपये लागतात किंवा जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी करायला गेलं, नी रिप्लेसमेंट किंवा हिप रिप्लेसमेंट, त्याला दोन तीन लाख रुपये खर्च होतो. एवढ्या महागड्या सर्जरी आमच्या वरिष्ठाच्या मार्गने साहाय्याने किंवा वरिष्ठांच्या साहाय्याने, डीनच्या साहाय्याने, आमच्या आपल्या गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या जे काही योजना आहेत त्यांच्या साहाय्याने आम्ही गोरगरीब रुग्णापर्यंतचा पोहोचण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामार्फत आम्ही मोफत ट्रीटमेंट देतो. याचा मला खूप अभिमान आहे.
सर,
ह्या सरकारच्या मदतीनं किंवा माझ्या डीन आमच्या वरिष्ठाच्या मदतीनं, आमच्या डीन सरांच्या मदतीनं मी ते एक मधला दुवा आहे की मी त्याला ती योजना त्यांच्यापर्यंत नेतो आणि त्याच्यामुळे गोरगरीब रुग्णांचा फायदा होतो.
आजवरच्या कामाचं कौतुक झालं, पुरस्कार सुद्धा मिळाला आहेत. आम्हाला ऐकायचं की कुठल्या कुठल्या पुरस्काराने आपला सन्मान झालेला आहे.
म्हणजे माझे आमच्या तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, आमच्या आईवडिलाच्या आशीर्वादानं मला सर्व सर्वांचं प्रेम मिळालेलं आहे. माझा सांगायला अभिमान वाटतो की माझं डिपार्टमेंट सतत आता ना मी जेव्हापासून इथं कार्यरत आहे मागील तीन वर्षापासून सतत एक नंबरवर असते महात्मा फुलेमध्ये आणि जेणेकरून मॅक्झिमम रेव्हेन्यू माझ्या डिपार्टमेंटतर्फे दिला जातो कॉलेजला आणि तो विभागात तो रेव्हेन्यू आपल्या गोरगरीब रुग्णांसाठी औषध खरेदी आणि बाकीच्या सर्जिकल स्ट गोष्टीसाठी खरेदीसाठी वापरला, त्याचाही मला अभिमान आहे. तसेच मी स्वतःहून मला फॅकल्टी आहे, मी बऱ्याच इंटरनॅशनल किंवा नॅशनल कॉन्फरन्समध्ये मागच्याच महिन्यामध्ये सिंगापूर इथं म्हणजे ऑलरेडी गुडघे बदलले किंवा ऑलरेडी हे हिप जॉईंट झालेले आहेत, ते जर खराब झाले तर त्याची सर्जरी कशी करायची प्रशिक्षण घेऊन आलेलं आहे मागच्या आठवड्यातच, मागच्या महिन्यातच सिंगापूर इथं जाऊन.
अशा प्रकारे आमच्या डिपार्टमेंटची घोडदौड ही चांगल्या प्रकारे चालू आहे आणि मला अभिमान आहे की महाराष्ट्रातलं एक पहिल्या तीनमधलं माझं डिपार्टमेंट असेल, मला अभिमान आहे त्याचा.
Doctor means second God sir, नाही का?
हो हो.
आणि आत्तापर्यंत प्रत्येक पेशंटची अगदी आस्थेवाईकपणे चौकशी केली, त्याला ट्रीटमेंट चांगली दिली आणि तो पेशंट बरा झाला पाहिजे हा आपला अट्टहास असतो, नाही का Sir?
Yes yes yes.
पण त्यातल्या त्यात ज्या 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 वेळेला पेशंट येतात तुम्ही तर सगळ्यांनाच अगदी समान वागणूक देता, पण जर कळालं तुम्हाला की हा पेशंट नांदेडचा आहे तर काय वाटतं नेमकं?
हो, एक आपुलकी असते, म्हणजे नांदेडचा पेशंट आला की एक आपुलकी असते. कारण मा आई म्हणजे नेहमी जेव्हा फोनवर मला बोलायची की आपल्या गावाकडचा पेशंट आहे तर बघून घे, किंवा नांदेडचा आला आहे ती थोडी आपुलकी असणं साहजिक आहे.
ज्या ज्या शहरात तुम्ही घडलात सर, आता जर कधी गेलात तिथे तर काय वाटतं नेमकं?
हां. आता गेलो तर मी माझ्या ज जुन्या मित्रांना भेटण्याचा प्र म्हणजे प्रयत्न करत असतो आणि आताही ते माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि तो एक वेगळा आनंद असतो.
सर, बऱ्याच वेळा काय होतं सर की आपला मित्र पुढे गेला की तो मागे बघत नाही असा लोकांचा एक समज असतो, नाही खरं आहे खरं ते?
शाळेचे मित्र, त्या कॉलेजचे मित्र.
तुमचं काय नेमकं, म्हणजे तुम्ही आज पुढे आलात तर मागे वळून पाहताना काय वाटतं नेमकं?
नाही म्हणजे नाही, ते मागचाच बेस महत्त्वाचा असतो, पुढचा बेस महत्त्वाचा नसतो.
<laughs>
मागच्याच बेसवर आपण घडत आलेलो आहे.
निश्चितच
आणि पैसा, खुर्ची ह्या गोष्टी टेम्पररी असतात, पण रिलेशन जपणं किंवा रिलेशन राहणं हे परमनंट असतात. कोणता व्यक्ती कधी कामाला येतो, कधी धावून येतो, काही सांगता येत नाही.
सर. येस, या ठिकाणी आपल्याबरोबर माणसं पाहिजेत खरं नाही का सर?
हो.
मला एक विचारावंसं वाटतं सर की बऱ्याच वेळा आजही बघतो आपण की परिस्थिती काही बदललेली नाही आहे नाही का?
हो हो.
आजही बऱ्याच ठिकाणी गरीब परिस्थिती आहे, आजही शिक्षणासाठी पैसे नाही आहेत, आजही बरीचशी मुलं अनाथ आहेत आणि त्यांना काहीतरी व्हायचं असतं, पण काय व्हायचं नेमकं कळत नाही आणि मग जिद्द असते की काहीतरी व्हायचं आहे आपल्याला.
हो. हो.
तर अशा या जी तरुण मंडळी धडपड करतायत की ज्यांना वाटतं की आपल्याला काहीतरी बनायचं आहे, अशा तरुणांना आपण काय संदेश द्याल?
मी अशा तरुणांना एकच संदेश देईल की जे काही तुम्हाला अचीव करायचे ते अचीव करा, जे मिळेल तुम्हाला त्याचं सोनं करायचा प्रयत्न करायचा. बऱ्याच मुलांमध्ये असं वाटतं की इंजिनिअरिंग आणि डॉक्टर ह्याच गोष्टी टॉपवर आहेत, पण आता सध्या क्षेत्रामध्ये असं झालं की प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला करून दाखवण्याची धमक असेल तर तुम्ही काहीतरी करू शकता. त्यामुळे निराश न होता प्रत्येकाला ही जाणीव असली पाहिजे की मी काहीतरी करू शकतो. ही जर मनात पॉझिटिव्हिटी आली तर प्रत्येक विद्यार्थी काही ना काही करू शकतो.
सर, या आजवरच्या या प्रवासाचं श्रेय आपण कुणाला द्याल? म्हणजे ही जी वाटचाल आपण केली आहे, यशस्वी वाटचाल.
हे आजवरचं श्रेय मी माझ्या आईवडिलांना देईल आणि माझ्या दा मोठ्या भावाला आणि माझी धर्मपत्नी आदिती लिंगायत यांना देईल.
अंबर की हो ऊंचाई, सागर की हो गहराई, मेरे दिल में समाई बस मेरी माई. मला असं वाटतं की या जगामध्ये सगळं शून्य आहे आणि जर काय शाश्वत असेल, कशावर नेमका विश्वास असेल का, प्रेम कुठं असेल, तर ती एकच व्यक्ती, ती म्हणजे आपली आई असते. आणि डॉक्टर साहेबांनी या ठिकाणी आईवर प्रचंड प्रेम केलं. मला असं वाटतं की जी मुलं आईवर प्रेम करतात ज्या मुलांना आईमध्ये देव दिसतो ती मुलं मोठी होतात, मोठ्या मनाची होतात.
Yes,
साहेबांनी आयुष्यभर या ठिकाणी आईवर प्रेम केलं, आईमध्ये देव पाहिला आणि आज आई नाहीये देहाने फक्त, पण मला असं वाटतं की त्यांची आई त्यांच्या अवतीभोवती सतत आहे. कारण असा एकही क्षण जात नाही की आई दिसत नाही, आईची आठवण येत नाही. खऱ्या अर्थाने ही मुलाखत मी त्यांच्या आईंना समर्पित करतो. sir, तुम्हाला चांगलं आरोग्य लाभो, कारण तुम्ही अनेक लोकांच्या आरोग्याची काळजी घेता.
thank you, thank you. Yes,
निश्चितच या ठिकाणी डॉक्टर एम बी लिंगायत साहेब यांची मुलाखत तुम्हाला आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News one Maharashtra channel. धन्यवाद.
thank you.
News one Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.